हो आई, मी लवकरच ऑफिसमधून निघणार आहे. सांगा काय म्हणत होतात? अगं रेखाच्या मुलाच्या जायवळ म्हणजेच मुंडनासाठी लागणारे साहित्य घ्यायचे होते. सासू कविताताई पलीकडून म्हणाल्या. तुमची इच्छा असेल तर ऑफिसवरून परतताना मी काही साहित्य आणते. अगं एक दोन गोष्टी आहेत का जे तू घेऊन येणार आहेस असं म्हणत आहेस? मी यासाठी फोन केला होता की उद्या रजा घे आणि अठ्ठावीस तारखेपासून पुढे चार दिवसांची रजा घे. वीस तारखेला आपला कार्यक्रम आहे. मी बघेन आई, पण मला एवढी सुट्टी मिळणार नाही. मार्च क्लोजिंग चालू आहे. आणि उद्या नाही तर रविवारी शॉपिंगला जाऊ ना? त्यावर कविताताई म्हणाल्या, सुनबाई तू सगळीकडे स्वतःची मर्जी करायला बघू नकोस. मी सांगितलं ना उद्या म्हणजे उद्या. आणि हो, रजेचा अर्जही आजच तुझ्या सरांना देऊन टाक. असं म्हणत कविताताईंनी फोन कट केला. मला कळत नाही सासूबाईंना माझी एकही मजबुरी का कळत नाही? पण हो, घर आणि मुलं सांभाळून त्या मला माझ्या कामात खूप मदत करतात हे खरं आहे. पण त्यासाठी प्रत्येक पावलावर मला इमोशनली ब्लॅकमेल करायला मागेपुढे पाहत नाहीत आणि माझ्याकडून सगळं मान्यही करून घेतात. अरे पण पैसे कमवल्यावर मी काय कोणाला देऊन येते का? त्यांच्याच घरी सर्व पैसे वापरले जातात ना? असं लॅपटॉप बंद करत शीतल बडबड करत म्हणाली. घरी येताच सासूबाईंनी तिला एक लांबलचक यादी दिली. हे बघ सूनबाई, तुला हे सर्व घ्यायचे आहे. वरून पूजेच्या अनेक वस्तू, फळं आणि मिठाईसुद्धा. जावई आणि रेखाच्या सासऱ्यांसाठी कपडेसुद्धा. तुला मुलांसाठी पाच जोडी कपडे, आठ रेशीम साड्या आणि शेवटी कानातले. मुलांसाठी एक चेन. अहो आई, एवढी लांबलचक यादी? पूजेचे साहित्य, फळे, मिठाई, जावई यांच्या त्यांच्या आईवडिलांना आणि लहान बाळाला कपडे इथपर्यंत ठीक आहे. पण इतक्या साड्या व सोन्याचे दागिने? एवढं कसं शक्य आहे? कारण बाळाच्या जन्माच्या वेळेसच आपण त्याला सोन्याची भेटवस्तू दिली होती ना? अगं पण मला सात साड्या हव्यात. रेखा, तिची सासू, तिची जाऊ, नणंद, आजी सासू आणि चुलत सासू आणि एक अधिक जर कोणाला अचानक द्यायची असेल तर. आणि आईच्या नावाचे टोमणे ऐकायचे नसतील तर रेशीम साडी दिलेली बरी. आणि तसंही मी माझ्या नातवाला एक वर्षापूर्वी सोनं दिलं होतं, तर आता देण्यात काय हरकत आहे? हा नातवाचा जायवळ संस्कार आहे. आणि रेखासाठी तर फक्त एक साडीच द्यायची आहे. तसंच सूनबाई, एक गोष्ट समजून घे. आपण पहिल्यांदा रेखाच्या सासरच्या घरी जात आहोत आणि ते मोठे लोक आहेत, त्यामुळे आपल्याला त्यानुसार तयारी करावी लागेल. अहो आई, पण एखाद्या काय द्यायला काय हरकत आहे? जे काही आपलं आहे ते सगळं तिचंच आहे. पण एवढा खर्च केल्यावर सुद्धा रोख रक्कम द्यावी लागेल. माझी आणि सुशांतची चार दिवसांची रजा आणि प्रवास खर्च जास्त होईल असं वाटत नाही का? त्यावर कविताताई म्हणाल्या, होय, तुझी एकुलती एक नणंद आहे ती, तरीही तू तिच्याबद्दल इतका विचार करतेस. मला चार नणदा होत्या, पण जितकं शक्य होईल तितकं मी मनापासून करायचे. आम्ही दोघे नवरा बायको पैसे कमावता तरीसुद्धा.
अशी परिस्थिती आहे. आई, सुशांतचा संपूर्ण पगार घर घर खर्चात आणि माझा पगार पन्नास टक्के रक्कम मुलांसाठी त्यांच्या शिक्षणासाठी वापरतो. त्यानंतर जी काही रक्कम उरते ती आम्ही जमा करतो. जर काही अनपेक्षित आपत्ती आली तर कोणासमोर हात पसरावा लागणार नाही, असं म्हणत शीतलने स्वतःचा मुद्दा मांडला. हे बघ शीतल, ते मला काही माहीत नाही. मी एक मोलकरणीप्रमाणे तुझं घर सांभाळते. आता एकुलती एक मुलीच्या बाळाच्या कार्यक्रमात मी काहीही ऐकणार नाही, कविताताईंनी त्यांचा निर्णय सांगितला. आई, मुलगी आपली आहे तर मुलगा काही शेजाऱ्याचा आहे का? असं शीतलला बोलावंसं वाटलं, पण गोष्ट पुढे वाढवून काहीच उपयोग नव्हता आणि तिला माहीत होतं की जर ती जास्त बोलली तर तिची सासू रडू लागेल. सुशांत, हे बघ, आईने खरेदी सामानाची मोठी लिस्ट करून दिली आहे आणि पुढच्या महिन्यात आपल्या मुलांना नवीन क्लासमध्ये ॲडमिशन, वह्या, पुस्तके आणि युनिफॉर्म घ्यावा लागेल. तुला जर माहीत आहे ना किती पैसे लागणार आहे? जर तू मला मदत करू शकलास तर बरं झालं असतं, असं शीतल रात्री तिच्या नवऱ्याला म्हणाली. त्यावर तिचा नवरा म्हणाला, शीतल, तू असा विचार तरी कसा करू शकतेस? मी आधीच इन्कम टॅक्सच्या धक्क्याने हादरलो आहे आणि वरती तू नवनवीन धक्के देत आहेस, असं म्हणत सुशांतने गोष्टीला झटकून दिले. शीतल रात्रभर काय करावं आणि काय करू नये याचा विचार करत राहिली. दुसऱ्या दिवशी सासूबाईंसोबत बाजारात जाताना तिने लग्नाच्या वेळी मिळालेली जाड साखळीही तिच्या बॅगेत ठेवली. नंतर सासूला एका कपड्याच्या दुकानात बसवले आणि तिने सांगितलं की माझ्या सासूबाई ज्या काही गोष्टी निवडतील त्याचं बिल बनवून ठेवा, आपण नंतर हिशोब करू. सासूबाईंना दुकानात बसवून ती सोनाराकडे गेली. सोनार ओळखीचा होता, त्यामुळे तिने त्याला सांगितलं की सासूबाईंना काहीही सांगू नकोस. पण तिला माहीत होतं की तिच्या सासूबाईंना जर कळलं तर त्या घरात भांडण सुरू करतील. भरमसाठ बिल भरून कपड्याच्या दुकानातून बाहेर पडल्यावर सासूबाईंनी एक छान जाड कानातले आणि एक चेन निवडली. इथे स्वतःची चेन सोनाराला दिल्यामुळे शीतलला कमी पैसे खर्च करावे लागले म्हणून तिने सुटकेचा निश्वास टाकला. आईच्या सांगण्यानुसार तिला चार दिवसाची रजा मिळाली नाही, पण शनिवार रविवार जोडून ती तीन दिवसाची झाली. सर्वांनी गाडीत फळे, मिठाई, कपडे भरले आणि रेखाच्या सासरच्या घरी पोहोचले. कविताताई त्यांनी खरेदी आणि आणलेल्या वस्तूबद्दल पूर्ण समाधानी होत्या आणि त्या स्वतःचाच अभिमान वाटत होता. रेखाच्या सासरच्या मंडळींना खूप आनंद झाला असेल असे त्यांना वाटले. जायवळ झाल्यानंतर जेव्हा आशीर्वादाचा मुहूर्त आला तेव्हा शीतलने सर्व वस्तू बाहेर काढून ठेवायला सुरुवात केली. संपूर्ण व्हरांडा वस्तूने भरला होता. त्यानंतर कविताताईंनी आपल्या मुलीचे आणि नातवाचे दागिने काढले आणि मग आपल्या मुलीच्या सासूला विचारले, काय हो ताई, सगळं ठीक आहे ना? होय, ठीक आहे, रेखाच्या सासूने उडत्या नजरेने थोडं उत्तर दिलं. मग एक मोठी बॅग काढून सुनेला.
एक वजनदार सोन्याची साखळी दिली आणि नातवाला एक चेन गळ्यात घातली. त्यानंतर मोठ्या जावेने, नणंद, आजीसासू, चुलत सासू प्रत्येकी एक सेट रेखाला घातला. कुणी मुलाला चेन दिली, कुणी अंगठी दिली. रेखा आणि बाळ स्तब्ध झाले. उदास चेहऱ्याने शीतल गुपचूप सासूजवळ गेली आणि विचारले, आई, रोख रक्कम वाढवावी लागेल का? तेव्हा शीतलच्या सासूने नाही म्हणून मान हलवली. मग संपूर्ण कार्यक्रमात ती जवळजवळ गप्पच राहिली. त्यावेळी शीतलने रेखाला ते कानातले घालायला लावले होते, पण नंतर तिच्या नणंदेने ते काढले आणि तिने आणलेल्या हिऱ्याचे कानातले तिच्या कानात घातले. मात्र रेखा नक्कीच तिच्या आईकडे आली आणि म्हणाली, काय गरज आहे, इतकं करायचं असतं का आई? पण गाडीतून परत घरी जाताना शीतलने सासूबाईंना समजावलं की, आई, तुम्ही एवढं उदास का आहात? तुम्हाला असं बघताना बरं वाटत नाहीये. आपल्याला जे जमलं ते घेतलं. स्वतःला कमी लेखू नका. होय सूनबाई, तू खरं बोलतेस. मी वयाच्या या टप्प्यापर्यंत आले, मला हे समजलं नाही की आपल्या देवाणघेवाणीच्या आधारावरच आपला दर्जा अवलंबून असतो का? समोरच्या व्यक्तीने किती मनापासून काही आणलं आहे त्याची किंम काहीच किंमत नसते. इथे माझी मुलगी आहे हे जाणून मी माझ्या मर्यादेपेक्षा जास्त खर्च केला आहे. पण तरीही मुलीच्या सासरच्या लोकांना समजले असेल किंवा नसेल, पण मुलीला समजलं हेच भरपूर आहे. आणि तिच्या सासरच्या लोकांच्या भेटवस्तू आपल्यापेक्षा मोठ्या आणि चांगल्या होत्या. हे सगळं पाहून दुःखी व्हायला नको. आपण यातच आनंदी व्हायला हवं की आपल्या घरची मुलगी एवढी आनंदी आहे की तिला कशाचीही काळजी करायची गरज नाही आणि यासाठी आईवडिलांच्या मदतीची सुद्धा काही अपेक्षा नाही. एका मुलीच्या आईवडिलांना अजून काय हवं आहे, बरोबर ना? शीतलने बघितलं की या गोष्टीवर तिच्या सासूच्या चेहऱ्यावर हरवलेलं हसू आणि समाधान परत दिसू लागले. तर मित्रांनो, आपली मुलगी आपल्या सासरी खुश आहे हेच खूप महत्त्वाचे आहे. तिच्याकडे किती संपत्ती आहे, किती पैसा आहे ते अजिबात महत्त्वाचे नाही. आईवडील आपल्या मुलीला वाटेल तितकं शेवटपर्यंत करत असतं, पण मुलीच्या सासरकडच्या लोकांनीसुद्धा त्यातील चुका न काढता त्यांचा आनंदाने स्वीकार केला पाहिजे. ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.